दिनांक पंधरा मार्च ते सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी गो सी टोम्पे महाविद्यालयात रसायनशास्त्र विभागातर्फे राष्ट्रीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. ही परिषद Recent Approaches in Material Research या विषयावरती आहे. सदर कार्यशाळा नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्स आणि रसायनशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने होणार आहे. सदर कार्यशाळेच्या उद्घाटनासाठी कुलगुरू डॉक्टर मिलिंद बाराहाते यांची उपस्थिती राहणार आहे. सदर कार्यशाळेत देश विदेशातील बारा तज्ज्ञ मार्गदर्शकांची अतिथी व्याख्याने होणार आहेत. यात doctor P P Vadgaonkar, National Chemical Laboratory, doctor D D Dhawade, Pune Vidyapeeth, professor Gajendra Dikshit, Bhopal, Uma Sharma, Ujjain University, Dinesh Kumar, Central Gujarat University, Kavita Dikshit, MANIT Bhopal, professor P N Dave, S P University Vidyanagar, professor Kamlesh Kumar Shrivas, Pandit Ravishankar Shukla University Raipur, professor Hitesh Kulhari, Central University of Gujarat, doctor Ravindra Jumde, Senior Scientific Officer, Geneva, doctor S S Sable, Senior Scientific Officer, University of Alberta, Canada, doctor Gaurav Gupta, Art, Commerce and Science College, Nandurbar. सदर कार्यशाळेसाठी अमरावती विद्यापीठातील जवळपास दोनशे विद्यार्थी, संशोधक, मार्गदर्शन व प्राध्यापक येणार आहेत. सदर कार्यशाळेचे आयोजन करण्यास नासी चॅप्टर नागपूर यांनी मदत केली आहे. नासी चॅप्टर नागपूर मधील डॉक्टर एन एस गजभिये, अध्यक्ष, प्राचार्य, सचिव व प्रोफेसर उमरे व प्रोफेसर अस्वार नासी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. बारा मार्चला आयोजित प्रेस कॉन्फरन्सला गो सी टोम्पे महाविद्यालयाचे अध्यक्ष भास्कर टोम्पे, प्राचार्य रामटेके व महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते.
दिनांक पंधरा आणि सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी गो सी टोम्पे कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तसेच नॅशनल अकॅडमी ऑफ सायन्सेस यांच्या संयुक्त विद्यमानाने दोन दिवसीय राष्ट्रीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यशाळेचा विषय Modern Approaches in Material Science अशा पद्धतीचा आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती तयार व्हावी व त्याची जोपास जोपासणूक व्हावी या निमित्ताने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर <coughs> महाविद्यालयाच्या वतीने मी असं आवाहन करतो की प्रत्येकाने या कार्य जे संशोधन क्षेत्रातील विद्यार्थी आहेत त्यांनी या कार्यशाळेसाठी उपस्थित राहावे.
घनश्याम पालीवाल, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.